महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय अजून झालेला नाहीये, पण काही जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघावरून भाजपा आणि शिवसेनेमध्ये जुंपली आहे. कोणत्याही परिस्थितीत रत्नागिरी सिंधुदुर्गात तडजोड करायची नाही असं सूर भाजपाच्या नेत्यांमध्ये उमटतोय. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
रत्नागिरी सिंधुदुर्गवरून महायुतीमध्ये रस्सीखेच. रत्नागिरीवर तडजोड नाही, भाजपचा दावा. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड तसंच मावळ या लोकसभेच्या जागांवरून महायुतीमध्ये दावे प्रतिदावे सुरू झालेत. केंद्रीय मंत्री नारायण राणेंना राज्यसभेची उमेदवारी डावलून लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्याची चर्चा आहे. पण या जागेवर शिंदे गटाने दावा ठोकल्यानं वाद वाढलाय. रत्नागिरी सिंधुदुर्गातून कमळाचाच उमेदवार निवडून पाठवायचा आहे, कमळ फुलणार हे निश्चित आहे, असा दावा गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केला आहे. तर लोकसभेच्या बदल्यामध्ये रत्नागिरी विधानसभा देऊ अशी ऑफर भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी शिंदे गटाला दिली आहे. तर गेल्या वेळी ज्या जागांवर लढलो त्यांच्यावर आग्रह असेलच, पण अंतिम निर्णय महायुतीतल्या प्रमुख नेत्यांचा असेल असं मंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलं आहे.
क्लिअर आहे, कोणी कितीही सांगून दे, काही पण सांगून दे, आमच्या गटाला मिळणार, कुणाच्याही गटाला मिळणार नाहीये. आणि भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला पण दिसतोय आणि इथं कमळच फुलणार आहे. मी परत सांगतोय, इथं कमळाशिवाय या ठिकाणी कोणी क्लेम करू शकत नाहीये.
आणि रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघ असेल, हे तिन्ही ठिकाणचे लोकसभेचे खासदार हे भारतीय जनता पार्टीचे झाले पाहिजेत. मी आपल्या सर्वांनी, अतुलजी आपण उपाध्यक्ष आहात, आपल्या नेत्यांना विनंती करा तुम्ही सुद्धा 6 महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेमध्ये या महाराष्ट्रात कुठं काही द्यावं लागलं लोकसभेच्या बदल्यात तर ती द्यायला आमची सगळ्यांची योची आहे. पण आज लोकसभा मतदारसंघ आपल्याला सोडायचा नाही.
मागच्या वेळी आम्ही 22 जागा लढलो, 18 जागा जिंकलो. आम्ही आजही त्या 22 जागांवरती ठाम आहोत. हा आमचा आग्रह आम्ही आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही सांगू आणि यानंतर जेव्हा ह्या महायुतीची सगळी समन्वय समिती एकत्र बसेल त्यावेळी ह्याच्यावरती अंतिम निर्णय होईल. पण पक्ष म्हणून आम्ही 2019ला लढलेल्या जागांवरती आज ठाम आहोत.
रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसाठी भाजपनं लोकसभा निरीक्षक नेमलेला नाही. यामुळे जागा भाजपला जाणार का शिवसेनेला ही चर्चा अधिक जोरात सुरू आहे. याच जागेवर उदय सामंत यांचे थोरले बंधू किरण सामंत यांच्या नावाची चर्चा जोरात आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे. शिवसेनेतल्या बंडानंतर उदय सामंत आणि दीपक केसरकर एकनाथ शिंदेसोबत गेले.
शिवसेनेनं या जागेवर उमेदवारी देण्याची तयारी केलेली असली तरी नारायण राणेंनीही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा ही भाजपचीच असल्याचं म्हटलंय. त्यामुळे या जागेवरून महायुतीमध्ये संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam TV news.